हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर आज आहे बुधवार आणि आज आहे आषाढी एकादशी. तर तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आषाढी एकादशीच्या. तर डुग्गू माझा एकटा झोपलेला आहे, बाकी सर्वजण उठलेले आहेत, आंघोळी पण झाल्यात. आणि आता मला करायची पूजा, पण पूजा करायच्या आधी मला करायचं आहे चहा, का तर आज माझ्या मिस्टरांचा पण उपवास आहे आणि त्यांना ना ते व्यायाम वगैरे करून येतात बाहेर जाऊन, तर त्यांना ना आल्याला काहीतरी खायला पाहिजे असतं, पण आज उपवास आहे त्यामुळे ते काही खाणार नाही आहेत. तर त्यांच्यासाठी मला चला आधी चहा करून देते. ते पण ते दुधाचा नाही पित, ब्लॅक टी पितात. तर चला त्यांच्यासाठी ब्लॅक टी, आमच्यासाठी दुधाचा टी. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. चहा वगैरे करून मग मी नंतर पूजा करणार आहे. असं काही स्पेशल नाही आहे, जसं मी नेहमी करते तसंच. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर माझ्या मिस्टरांचा आज म्हणजे पहिलाच एकादशीचा उपवास आहे. आधी त्यांनी कधी पण एकादशीचा उपवास नाही केला. सोमवार असं श्रावणातले सोमवार करतात, पण एकादशीचा आज पहिल्यांदाच करतात. आणि सोमवार वगैरे असेल की आपण संध्याकाळी जेवून घेतो, पण एकादशी मला आपल्याला दुसऱ्या दिवशी जेवायचं असतं, दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असतं. तर हा त्यांचा पहिला होता. आणि इथे मग मी त्यांच्यासाठी चहा करते, कारण ते रोज सकाळी ना मॉर्निंग वॉकला जातात आणि आल्यावर मग त्यांना ना काही ना काही खायला लागतं, म्हणजे नाश्ता वगैरे लागतो. आणि रोज रुद्र शाळेला जातो म्हणल्यावर आमचं 8, 8:30, जास्तीत जास्त 9पर्यंत आमचा नाश्ता वगैरे होऊन जातं. स्वयंपाक पण माझा होऊन जातो, का तर रुद्राला टिफिन द्यायचं असतं, त्याच्यासाठी नाश्ता वेगळा बनवावा लागतो, लंच वेगळा बनवावा लागतो, त्यामुळे माझं होतं. त्यामुळे त्यांना कसं ना एक सवय झालेली आहे लवकर नाश्ता करायची आणि ते पण लवकर ऑफिसला जातात, त्यामुळे कसं ना त्यांचं होऊन जातं. पण मी ते ब्लॅक टी करत होते आणि त्यामध्ये ना चहापत्तीचा जर असा प्रॉब्लेम होता, मला ब्लॅक टी करायचं म्हणलं की माझ्या हातनं चहा पावडर जास्तच पडते, त्यामुळे ना चहा जरासा कडू झाला, तर त्यामुळे मी आधी टेस्ट केला आणि त्यांना सांगितलं की चहा कडू झाला आहे, तर त्यांनी पिला पण नाही, तिथेच ठेवला आणि गेले बाहेर निघून. रागात नाही गेले बाहेर, त्यांना काम होतं, मग ते गेले, बोलले की मी येईपर्यंत मला नाश्त्याला दे काहीतरी फराळाचं करून. म्हणून मी त्यांच्यासाठी म्हणलं आधी हे करते, शाबू करते आणि मग मी नंतरच पूजेला बसते. मग इथे मी शाबूसाठी शेंगदाणे वगैरे जे आहे ना भाजून घेते. आणि म्हणजे कुठं मी काही तयारी केली नव्हती, का तर मी म्हणलं आधी पूजा वगैरे करायचं आणि निवांत काहीतरी खायचं. मला वाटलं हे पण दुपारीच काहीतरी खातील.
पण यांचं कसं ना, रोजची सवय असल्यामुळे त्यांना भूक लागली होती. तर मी कसं करते ना, माझा उपवास वगैरे असेल की घरातली सगळी कामं वगैरे झाली तरच मी फराळाचं करते. ते पण जर जास्त भूक लागली असेल तर, नाहीतर मी शक्यतो नाही जास्त करत. तर ते बघा, एकदम मस्त असा मोकळा असा मला जसा आवडतो तसा इथे शाबू बनवून तयार झालेला आहे. मला ना एकदम असा मस्त मोकळा आणि झणझणीत आवडतं. हिरव्या मिरच्या टाकून तुम्ही बघू शकता, कलर पण मस्त असा हिरवा आलेला आहे. प्रॉपर नाही आला का तर मी कमी मिरच्या टाकल्यात. माझे मिस्टर बिलकुल तिखट नाही खात, त्यांना म्हणजे मिडियम पाहिजे असतं. आणि आज माझा उपवास, ह्यांचा उपवास आणि माझी भाची होती आमच्या घरी आलेली, तर तिचा पण उपवास होता आणि मी राहिली माझे दोन मुलं, मग मला त्यांना पण शाबूच द्यायचा होता, त्यामुळे मी जरासं मिडियमच बनवलं होतं. आणि माझ्याबरोबर आमच्याबरोबर ना मुलांचा पण उपवास होता, म्हणजे त्यांना पण मी फक्त फराळाचंच दिलं होतं दिवसभर रात्रभर, का तर त्यांच्यासाठी मी वेगळं काही जेवण नाही बनवलं होतं त्या दिवशी. त्यामुळे आमचा घरात सर्वांचा उपवास होता म्हणला तरी चालेल. फक्त मुलांनी माझ्या फक्त बिस्किट खाल्लं होतं, बाकी काही नाही खाल्लं. बाकी सगळं उपवासाचं खाल्लं होतं, फराळाचं खाल्लं होतं. त्यानंतर मी अशी म्हणजे बस जरा तयार होऊन आले, बांगड्या वगैरे घातल्या, कानातले वगैरे घातले आणि इथे ना मी फुलांच्या माळा बनवते देवांसाठी. जेवढे माझ्याकडे फोटो आहेत ना देवांच्या, तर त्यांच्यासाठी मी हार बनवले आहेत आणि बघू शकता किती छान दिसतं ना. देवघरामध्ये जेवढे जास्त फुलं असतात ना तेवढे छान असं मला देवघर दिसतं. जास्त मला तर कसंही नाही, फक्त म्हणजे ते व्यवस्थित ठेवता पण आलं पाहिजे. तर इथे मी व्यवस्थित सर्व म्हणजे देवाला आंघोळ वगैरे घातली, पुसून घेतलं, छानसं असं गंध हळद कुंकू लावलं आणि ते मी साईडला ना विठ्ठल आणि रुक्माईची मूर्ती ठेवणार आहे आणि त्यांची वेगळी पूजा करणार आहे. तर इथे बघा माझं म्हणजे सगळं झालेलं आहे. तर इथे सगळी पूजा वगैरे झालेली आहे. रांगोळी पण इथे मी काढून घेते, दिवा वगैरे लावून घेतले आहे आणि फक्त मला आरती करायची आहे. आणि छान असं मस्त घरातनं प्रसन्न वाटतं. म्हणजे मी बरेच दिवस झालं पूजेचा व्हिडिओ अपलोड केला नव्हता. मी मेकअप क्लास शिकायला जाते, त्यामुळे ना कसं, सॉरी, मेकअप शिकायला जाते, त्यामुळे कसं क्लासला जाते ना, मग घाईघाईमध्ये मी पण पूजा करून अशीच जाते. तर कधी कधी माझी भाचीच करते, कधी मी करते, असं होतं. आणि आजची पूजा पण आम्ही दोघींनी मिळून केलेलं आहे. दोघींनी हार वगैरे बनवले फुलांचे. का ते एकटी बनवायचं म्हणलं की मग खूप वेळ लागतो. तर इथे बघा रांगोळी वगैरे काढून घेतली, सगळं व्यवस्थित पूजा वगैरे झाली आणि मग आता लास्टला आरती. तर इथे आरती करून घेते मी. आणि ते म्हणतात ना एकादशी आणि दुप्पट खाशी, ते आज आमच्या घरात एकदम फिक्स झालेलं आहे. म्हणजे आज ती म्हण जी आहे ना ती आमच्यावरच बनवली असेल असं मला वाटतं. का तर आज आमच्या घरात मुलांचा पण उपवास होता, भाचीचा होता, ह्यांचा होता. त्यामुळे कसं ना मला त्यांच्यासाठी काही ना काही खायचं बनवावं लागत होतं. मी रात्रीला फक्त थोडेसे शाबू भिजवले होते. परत हे सर्वजण सकाळीच भूक लागली भूक लागली म्हणायला लागले, म्हणून मी परत सकाळी भिजवले होते शाबू. तर इथे बघा मी वडे बनवून घेतलेले आहेत शाबूचे.
तर सकाळी शाबूची खिचडी झाली, त्यानंतर शाबूचे वडे झाले आणि संध्याकाळी शाबूची खीर, भगर आणि शेंगदाण्याची कढी असा आमचा मेन्यू होता. आणि एकादशी दुप्पट खाशी असं जे होतं ना मन, ती आमच्यावर लागू झाली. आणि मी एकटी असते तर एवढं केलं नसतं, पण आज घरात सर्वांचाच उपवास होता, त्यामुळे मला सर्व करावं लागलं. भगर मी नंतर मागवला होता, का तर मी एकटे असते तेवढं खाल्लं नसतं. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.